नियमांची सुई निद्रिस्त आहे. नियमांची सुई निद्रिस्त आहे. ड्रग्ज आणि कॉस्मेटिक कायदा एकोणावीसशे चाळीस नियम एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये शेड्यूल एच औषधांबाबत स्पष्ट अट आहे. ही औषधे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय विकली जाऊ शकत नाहीत. परंतु प्रत्यक्षात या नियमांचे इंजेक्शन बाजारात ठिकठिकाणी बेमालूम विकले जात आहेत. फार्मसी दुकानात किंवा जिमच्या मागील खोलीत शेड्यूल एच औषधे अगदी सिगरेटप्रमाणे मिळतात. कुठलीही प्रिस्क्रिप्शन नाही, नोंद नाही, तपासणी नाही, फक्त पैसे दिले की सुई हातात. ही औषधे हृदयविकार, चिंताविकार, रक्तदाब नियंत्रण यासारख्या गंभीर आजारांसाठी असतात. पण तीच आता शरीरबांधणीचे शॉर्टकट म्हणून वापरली जात आहेत. अशा विक्रेत्यांवर आणि त्यांना संरक्षण देणाऱ्या यंत्रणांवर कारवाई करणार कोण? नियम पुस्तकी राहिले आणि प्रत्यक्षात दुकानदारीत आरोग्याचा व्यापार सुरू झाला. ज्यांनी औषधाचा व्यापार केला त्यांना रुग्णांची जबाबदारी घ्यावी लागते. पण इथे उलट चाललं आहे. औषध विकून आजार पसरवणारे अधिक श्रीमंत होत आहेत आणि कायद्याचे रक्षक फक्त तपास सुरू आहे या वाक्यावर डुलक्या घेत आहेत. शेड्यूल एच औषधांचा गैरवापर म्हणजे फक्त नियमभंग नाही, तो सार्वजनिक आरोग्यावर हल्ला आहे. एका चुकीच्या इंजेक्शनमुळे रक्तदाब, हृदय आणि मेंदू यांच्यावर परिणाम होतो, पण दुकानातील विक्रेत्याला त्याची फिकीर नाही. कायद्याचे एच म्हणजे हेल्थ, पण आज त्याचा अर्थ झाला आहे हजार्ड. आरोग्य विभाग आणि अन्न व औषध प्रशासन, त्यांना आपण एफ डी ए या नावाने ओळखतो, यांनी आता केवळ पत्रव्यवहार न करता प्रत्यक्ष छापे, परवाने रद्द आणि तुरुंगवासाची कारवाई करायला हवी. जेव्हा औषधांची शिस्त हरवते तेव्हा समाजात रोग नव्हे, मृत्यू पसरतो आणि हे धाडस राजकीय वरदहस्त असल्याशिवाय केल्या जाऊच शकत नाही. संगमनेरमध्ये अगदी काल परवा म्हणजे मंगळवारी असेच एच शेड्यूलमधील इंजेक्शनं पोलिसांनी हस्तगत केल्याची बातमी आली. जिथे पोलिसांनी कारवाई केली ते दुकान एका भारदस्त राजकीय पक्षाच्या नेत्याच्या मुलाचे असल्याची धक्कादायक माहितीही बातमीसोबत पसरली. त्यामुळेच की काय, संगमनेर पोलिसांनी ही कारवाई करताना कुठे अधिक वाच्यता होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. एरवी एखाद दुसरी चोरी पकडली तर पत्रकार परिषद घेऊन प्रेस नोट व्हायरल करून कारवाईचे ढोल वाजवणारे पोलीस या मोठ्या कारवाईची प्रेस नोट पत्रकारांच्या ग्रुपवर व्हायरल करायला विसरले, हा विस्मरण योग असू शकत नाही. असो, राजकीय कनेक्शन चर्चेत येऊ नये असा हेतू असण्याच्या शंकेला पुरेसा वाव आहे, ते पण असो. अशा पोलिसिंगकडून संगमनेर किंवा अहिल्यानगर जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला होईल अशी अपेक्षा आपण कशी ठेवता, आमदार सत्यजित तांबे?
हा प्रश्न आपल्याला आहे. खरे तर संगमनेर ड्रग्ज हब होतंय अशी भीती ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली असताना एका राजकीय नेत्याशी संबंधित दुकानात हे नियंत्रित इंजेक्शन मिळून येते, ही गंभीर बाब आहे. या परिस्थितीत अहिल्यानगर पोलिसांनी नाशिक शहर आयुक्तालयाच्या धर्तीवर कायद्याचा बालेकिल्ला उभा करावा अशी अपेक्षा ठेवणे रास्त असली तरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची शैली अहिल्यानगर पोलिसांना आत्मसात करावी लागेल, हा खरा मुद्दा आहे. राजकीय परा प्रभाव क्षेत्राखाली पोसली जात असलेली गुन्हेगारी मुसके घालण्याचे धाडस अहिल्यानगर पोलिसांना दाखवावे लागेल. राजाश्रित अवैध धंदे मोडून काढावे लागतील. मात्र अवैध धंद्याचा गड अबाधित राहावा. प्रसारमाध्यमांची वक्रदृष्टी त्या गडापर्यंत पोचू नये त्यासाठी काही सन्माननीय प्रसारमाध्यमांचा अपवाद वगळून मासिक लाच देणाऱ्या एल सी बी सांभाळणाऱ्या अहिल्यानगर पोलिसांकडून ही अपेक्षा ठेवणे गैर, असा प्रश्न मनात येतोय. परिणामी संगमनेरसह अहिल्यानगर नाशिक शहराप्रमाणे कायद्याचा बालेकिल्ला व्हावा असे वाटत असेल तर दोन्ही विद्यमान आमदार म्हणजे अमोल खताळ आणि सत्यजित तांबे यांनी निदान या मुद्द्यावर तरी एकत्र येऊन सामान्य माणसाच्या प्रश्नांना उत्तरे देऊन एकत्र लढा उभा करावा लागेल. आज नगर जिल्ह्याचा तरुण त्यांच्याकडे खूप मोठ्या आशेने बघतो आहे. तरुणांचे पालक खूप मोठी अपेक्षा त्यांच्याकडे ठेवून आहेत. अन्यथा पेडलर अवघे शहर आणि जिल्हा आपल्या पंख्याखाली घेतील. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, अहिल्यानगर.